नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे क्षण येतात जेव्हा सगळं असतं पण समाधान नसतं. पारंपरिक पूजा, उपास तापास, गडकिल्ल्यांची यात्रा, मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये तासन तास उभं राहून घेतलेलं दर्शन, हे सगळं करूनही मनाला शांती मिळत नाही. काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं. आणि मग एक दिवस असा येतो जेव्हा संपूर्ण जीवनच बदलून जातं. आज आपल्यासमोर अशाच एका विलक्षण जीवन प्रवासाची कहाणी आहे. मंगल विष्णू लोणारे, नांदूरगाव, नाशिक, महाराष्ट्र यांची. एक स्त्री जी पूर्वी सप्तशृंगी गड, त्र्यंबकेश्वर, राम मंदिर आणि असंख्य व्रतवैकल्यांमध्ये पूर्ण विश्वासाने गुंतली होती. पण दुःख काही संपत नव्हते, कारण एका गोष्टीची तडफड सतत मनात होती. मातृत्वाची उणीव, घरच्यांचा तिरस्कार, समाजाने दिलेले टोमणे आणि एकटेपणाने घालवलेल्या कित्येक रात्री. पण एका दिवसाने सर्व बदलले. ज्ञानगंगा नावाच्या एका पुस्तकाने त्यांच्या जीवनाला नवी दिशा दिली. त्यानंतर संत रामपालजी महाराजांचे प्रवचन ऐकले आणि गुरुदीक्षा घेतली. आणि मग घडले चमत्कार. डोकेदुखी जी वर्षानुवर्षे त्रास देत होती ती पहिल्याच दिवशी गायब झाली. गंभीर आरोग्य समस्या क्षणात नाहीशा झाल्या आणि सर्वात महत्त्वाचं, मानसिक शांती आणि आत्मिक समाधान मिळालं. हे सगळं कसं शक्य झालं? काय घडलं त्यांच्या जीवनात? चला ऐकूया मंगल विष्णू लोणारे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
विद्या भरत साळुंके, मुक्काम अनसाडे, पोस्ट चिंचखेडे, तालुका जिल्हा धुळे.
आपला व्यवसाय काय आहे?
गृहिणी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अठरा ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सद्गुरू रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर मी महादेवाची भक्ती करत होते, उपवास करत होते. सोमवार जवळजवळ दहा बारा वर्षापासून करत होती. शेतात सासऱ्यांनी महादेवाचं मंदिर बांधून ठेवलेले, तिथं रोज जाऊन सण एक तास पूजा करायची. परत श्रावण महिना आला म्हणजे पूर्ण महिना उपवास धरायची आणि न नवरात्रामध्ये नवदुर्गा पुरणपोळीचा स्वयंपाक करून जीव घालायची, त्यांना सगळा सा श्रृंगार करायची. परत एकादशी, प्रदोष असे भरपूर उपवास करायची, गुरुवार करायची महालक्ष्मीचे, असं विविध देवतांची भक्ती माझी पारंपरिक सुरू होती. असं करता करता बरेचसे उपवास मी केले आणि त्याच्यामुळे माझ्या शरीरामध्ये एवढ्या व्याध्या जडल्या की मला महिन्याने महिन्या दर महिन्याला दवाखाना लागायला लागला. म्हणजे माझ्या टाचा सुरू झाल्या, माझं सगळं अंगामध्ये दुखणं चालू झालं, रक्त कमी झालं, पांढऱ्या पेशी कमी झाल्या, असं भरपूर व्याध्या जडल्या. ते म्हणजे उपवास करून सण मला काही शांतता नव्हती आणि सगळी आत्मिक म्हणजे अशांतता होऊन गेली.
ताई, जसं आपण सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात, आपण शंकरजींना, महादेवाला इष्ट मानत होतात आणि मनोभावाने त्यांची भक्ती करत होतात, उपास तापास करत होतात. मला असं विचारायचं आहे, या भक्तिविधी आपण करत होतात, या व्यतिरिक्त आपण कोणी संतांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घेतला होता का?
हो, हे उपवास करत करत मी माझ्या मिस्टरांनी मला ठाकूरसिंग महाराजांच्या इथं नामदीक्षा दिली होती, तीच भक्ती करत होतो. मग आम्ही ठाकूरसिंग महाराजांना गुरु केलेला होता राधास्वामी पंथमध्ये.
राधास्वामी पंथामध्ये आपण कुठल्या प्रकारची भक्तिविधी करत होतात?
राधास्वामी पंथमध्ये ठाकूरसिंग महाराज यांची यांना गुरु बनवलेलं होतं आणि त्यांनी पाच नाम दिलेले होते. ओम, ओंकार, निरंकार, सोहम, सतनाम असे पाच नाम दिलेले होते. मग ती भक्ती करून करून तर जास्तच अजून दवाखाना वाढून गेला आणि व्याध्या चालून गेल्या, घरामध्ये भांडणं सुरू होऊन गेली, क्लेश सुरू होऊन गेला. असं म्हणजे ती भक्ती करून एकानाही लाभ नव्हता, पण जास्त ताण वाढून गेला.
ताई, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वी महादेवाला इष्ट मानत होतात आणि महादेवाची भक्ती करत होतात, त्याचप्रमाणे आपण नंतर ठाकरसिंग महाराज यांचीसुद्धा सद्भक्ती स्वीकारली आणि त्यांचीसुद्धा आपण भक्तिसाधना केली. तर मला असं विचारायचं आहे की आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात? संत रामपालजी महाराजांबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांचा अनुग्रह कसा घेतला?
संत संत रामपालजी महाराजांनी माझे मिस्टर एक दिवशी टी व्ही बघत होते, चॅनल पलटवता पलटवता त्यांनी एका चॅनलावर स संत रामपालजी महाराजांना सत्संग करताना बघितलं. महाराज भगवद्गीता खोलून सण दाखवत होते आणि श्लोक वाचत होते की तीन देव की जो करते भक्ती उनकी कदे ना होवे मुक्ती. मग एकदम माझ्या मिस्टरांचे म्हणजे डोक्यात प्रकाश पडला की बुवा हे काय सांगताय. मग त्यांनी भगवद्गीता काढली आणि जे महाराज तिथं सांगत होते तसं ते इथं गीता खोलून सण बघत होते. मग अशा प्रकारे आम्ही असं करता करता एक वर्ष सत्संग ऐकलं. मग आम्ही एस एम एस करून ज्ञानगंगा पुस्तक मागवलं. मग आम्हाला हरियाणाहून निःशुल्क ज्ञानगंगा पुस्तक आली, ती वाचली आम्ही आणि अशा प्रकारे आम्ही संत रामपालजी महाराज यांच्या शरणात नामदीक्षा घेतली.
ताई, जसं आपण सांगत आहात की सर्वप्रथम आपले जे पतिदेव आहे त्यांनी टी व्हीवर संत रामपालजी महाराजांचा सत्संग बघितला आणि सत संत रामपालजी महाराज जे ज्ञान देत होते त्या ज्ञानाला आपल्या धर्मग्रंथांशी जुळून बघितलं आणि त्यांना असं वाटलं की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती सांगतात. त्यांना जेव्हा ते पटलं त्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि आपल्यालासुद्धा आग्रह केला आणि आपण दोघांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर पहिला लाभ म्हणजे आत्मिक शांतता मिळाली, मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळाला. आणि दुसरा लाभ म्हणजे माझ्या पायात, डाव्या पायामध्ये गॅप पडलेला होता, गुडघ्यात पाणी तयार झालेलं होतं. तेही ऑपरेशन सांगितलेलं डॉक्टरांनी, पण ते ऑपरेशन न करता संत रामपालजी महाराजांच्या दयाने ते क्लिअर झालं. आणि घशामध्ये टॉन्सिलचं इन्फेक्शन झालं होतं, ज्याला वीस हजार रुपये खर्च येणार होता, पण तेही मा संत रामपालजी महाराजांच्या दयाने तेही क्लिअर झालं. आणि माझ्या पोराला पोटामध्ये गाठ होती, ती बिना ऑपरेशनची क्लिअर झाली. माझ्या मिस्टरांना कंबरमध्ये गॅप होता, मूळव्याधचा त्रास होता, ॲलर्जीचा त्रास होता, तोही महाराजांच्या दयेने क्लिअर झाला. अशा प्रकारे म्हणजे आता आम्हाला एक रुपयाची गोळी खावी लागत नाही, सगळा दवाखाना आमचा बंद होऊन गेलेला आहे.
ताई, जसं आपण सांगत आहात की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत जुडलेत त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. ज्या व्याधी आपल्याला जुडलेल्या होत्या, आपल्या परिवारावर जे दवाखान्याचा जो खर्च होता त्यातून आपण बाहेर आलात. परंतु मला हे विचारायचं आहे की केवळ संत रामपालजी महाराजांमुळे आणि त्यांच्या नामजापामुळे ह्या सर्व गोष्टी कशा काय घडतात, त्याला काही पुरावा आहे का?
संत रामपालजी महाराज शास्त्रानुसार भक्ती देतात. त्या त्या म जे आपले देवी देवता आहेत त्यांचीच ते शास्त्रानुसार भक्ती सांगतात, त्यांचे मूल मंत्र देतात, त्या जाप केल्याने सगळे व्याध्या दूर होतात.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती देतात आणि खऱ्या अर्थाने जी देवी देवता आहे त्यांची भक्तिविधी सांगतात आणि आपल्याकडनं शास्त्रोक्त भक्ती करून त्या भक्तिरूपाने आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त होतात. तर ह्या अनुषंगाने जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
जर कोणी व्यक्तीला गुरुदीक्षा नाममंत्र घ्यायचा असेल तर तुम्ही जे सत्संग पाहत असाल त्याच्या खाली जे पट्टीचा त्याच्यावर नंबर दिले, त्या नंबरांवर कॉन्टॅक्ट करून त्या श जिल्ह्यामधील नामदान सेंटरशी कॉन्टॅक्ट करा आणि तिथं जाऊन सण निःशुल्क नामदीक्षा घेऊन आपलं कल्याण करू शकता.
ताई, जसं तुम्ही सांगत होता की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर ह्या अनुषंगाने जे आपले नातलग आहेत, जे आप्तेष्ट आहेत, जे कोणी सखा मैत्रीण किंवा जो श्रोतावर्ग, जो साधक, जो समाज आज भक्तीसाठी वंचित आहेत, त्या सर्वांना आपण काय संदेश द्याल?
माझे सगळे महाराष्ट्रातील भाऊ बहिणी यांना माझी हात जोडून एक नम्र विनंती आहे की पूर्ण ब्रह्म कबीर साहेब हे जगद्गुरू तत्वदर्शी रामपालजी महाराजांच्या रूपामध्ये धर्तीवर अवतरले आहेत. ते शास्त्रानुसार आपले देवी देवतांचीच भक्ती शास्त्रानुसार देते, आपले शास्त्रामधून खोलून खोलून प्रमाण दाखवत आहे.
आणि शास्त्रानुसार भक्ती दिल्याने सगळ्या व्याध्या दूर होतात आणि पूर्ण मोक्ष प्राप्ती मिळते. तर माझी एकच विनंती आहे की त्यांचं सत्संग ऐका, विविध चॅनलवर त्यांचं सत्संग येतं ते ऐका. त्यांचे निःशुल्क पुस्तकं मिळतात, ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग, ते मागवा एस एम एस करून आणि ते वाचा आणि त्यांच्या चरणात येऊन आपलं जीवनाचं सा साध्य करा.
ताई, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग येतात आणि या सत्संगाच्या माध्यमातून कोणा व्यक्तीला वाटलं की आपण संत संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी आणि तो व्यक्ती त्या नामदीक्षा केंद्रावर गेला तर त्या व्यक्तीला ती नामदीक्षा घेण्यासाठी कुठल्या प्रकारचा खर्च येतो?
जर कोणी नामदीक्षा घ्यायला केंद्रावर गेलं तर त्याला एक रुपये खर्च येणार नाही, सगळी नामदीक्षा निःशुल्क मिळेल. परत सगळं जे आपलं माळा साहित्य, जे भक्तीसाठी साहित्य लागतं, आरतीचे पुस्तक, भक्तिबोध, सगळं त्यांना निःशुल्क प्राप्त होईल. नामदीक्षाही निःशुल्क प्राप्त होईल.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.